लोकसभा निवडणुकीपूर्वी सुशीलकुमार शिंदेंना मोठा धक्का, पंढरपूर काँग्रेसच्या तालुकाध्यक्षांचा राजीनामा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला अर्थातच सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांना मोठा धक्का बसला आहे. पंढरपूर तालुक्याचे विद्यमान तालुकाध्यक्ष हनुमंत मोरे यांनी आपल्या पदाचा हा राजीनामा दिला आहे. पक्षातील वरिष्ठ नेते मंडळी यांच्याकडून लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने विश्वासात न घेतल्यामुळे हनुमंत मोरे यांनी आपल्या तालुकाध्यक्ष पदाचा हा राजीनामा दिला आहे. तालुका अध्यक्ष असताना वरिष्ठ नेते मंडळी पक्षाचा प्रोटोकॉल पाळत नसल्यामुळे त्यांनी राजीनामा दिले असल्याचे त्यांच्या पत्रामध्ये नमूद केलं आहे. हा राजीनामा त्यांनी पक्षाध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांच्याकडे पाठवला आहे. सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. Sahyadri News Network ने पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे यांची BRSवर मदार अशी बातमी केल्यानंतर त्याचे पडसाद हे मोठ्या प्रमाणावर आता काँग्रेसमध्ये पडायला सुरुवात झाली आहे. त्यातूनच तालुका अध्यक्ष मोरे यांचा राजीनामा दिला असल्याची माहिती मिळत आहे. माजी मुख्यमंत्री KCR यांना ज्यांनी पायघड्या घातल्या तेच कार्यकर्ते आता प्रणिती शिंदे हे त्यांना जवळ करत असल्यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलले जात असल्याची भावना ही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यामध्ये निर्माण झाली आहे. त्यातूनच हा राजीनामा दिले असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. भगीरथ भालके यांच्या पक्ष प्रवेशापूर्वी माजी मुख्यमंत्री KCR यांच्या घरी पक्षप्रवेश करणाऱ्यापैकी एक असणारे दत्ता कांबळे यांच्या कार्यक्रमासाठी प्रणिती शिंदे या पंढरपूर तालुक्यात गेल्या आठवड्यात आल्या होत्या. प्रणिती शिंदे यांच्यासोबत BRSचे माजी मुख्यमंत्री KCR यांच्यासाठी सरकुल येथे पायघड्या घालणाऱ्या कार्यकर्त्यांचाच गराडा असतो. त्यामुळे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्त्याला विचारात घेतले जात नाही अशी भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमधून नाराजीही व्यक्त केली जात आहे. तालुकाध्यक्ष हनुमंत मोरे यांच्या राजीनाम्यामुळे काँग्रेसमधील खदखद हे बाहेर पडले आहे. तालुकाध्यक्ष हनुमंत मोरे यांनी राजीनामा दिल्यामुळे सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमध्ये राजीनामा सत्र सुरू होण्याची आता शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प, आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.